नमस्कार. लोकमान्यांनी लिहिलेल्या geetarahasya या ग्रंथामधील तत्वज्ञानाचा अर्थ सोप्या भाषेत माझ्या क्षमतेप्रमाणे आपल्याला समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आज त्याचा तिसरा भाग आहे, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी. मागील दोन भागांमध्ये आपण हे पाहिलं की भारतीय अध्यात्मशास्त्राचं ज्ञान जे आहे ते अतिशय गहन आणि खोल आहे आणि हे जाणून जर घेतलं तर मनातील गोंधळ किंवा संशय दूर होण्यासाठी मदत होते. परंतु त्यासाठी अट आहे ती म्हणजे आत्मज्ञानाच्या वाटेवर चालण्याची, मीपणा दूर करण्याची. आणि हे जेव्हा होतं तेव्हा त्या व्यक्तीला कोणतीही गोष्ट सांगण्याची एक क्षमता प्राप्त होते. ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत, लोकमान्यांनी सांगितलं आहे भारतीय आध्यात्मिक शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीवर मुक्तपणे चर्चा केलेली आहे. तुम्हाला जर काही कळलं नाही तर कुठलाही प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. योग वशिष्ठमध्ये राम आणि वशिष्ठ ऋषी यांचा जो संवाद आहे किंवा भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा जो संवाद आहे, तिथे शिष्यांनी वारंवार प्रश्न विचारलेले आहेत आणि गुरुंनी मार्गदर्शन करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनी योग्य प्रकारे त्यांची संयमित वृत्तीने उत्तरं दिलेली आहेत. अशाच प्रकारे उपनिषदांमध्ये देखील आपल्याला गुरु शिष्य संवाद आढळतो. तर हे ह्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे की तुम्हाला जे काही वाटतं आहे ते विचारा, तुमचा एक दृष्टिकोन तुम्ही तयार करा, परंतु त्यासाठी मानसिक पातळी मात्र वाढवण्याची गरज आहे. एक मोकळ्या दृष्टिकोनाने तुम्ही त्यातील मतितार्थ समजून घेणं आवश्यक आहे. जसं आजचं जे शीर्षक आहे, रामदास स्वामी यांचा मनाचे श्लोकमधील श्लोक आहे आणि गीता रहस्यमध्ये हा श्लोक टिळकांनी दुसरा जो कर्मजिज्ञासा भाग आहे त्यामध्ये घेतलेला आहे. यामध्ये टिळक असं म्हणतात की कुणाला हे वाचून वाटू शकतं की देह त्यागल्यावर कीर्तीचा काय उपयोग, परंतु ह्याचसाठी आपल्या जे अध्यात्मशास्त्रातील किंवा तत्वज्ञानातील मूळ तत्व आहे ते समजून घेणं फार आवश्यक आहे. आणि ह्याचं थोडं स्पष्टीकरण टिळकांनी या कर्मजिज्ञासा भागात केलेलं आहे. अहिंसा परमो धर्म हे भारतीय अध्यात्मशास्त्रामधील फार महत्त्वाचे तत्व आहे. प्रत्येक धर्मातील हे तत्व आहे, कोणीही अमान्य करणार नाही. काया वाचा मने अहिंसा पाळणं हे फार आवश्यक आहे. परंतु आपलं अध्यात्मशास्त्र असं सांगतं की जर एखाद्या वेळी असा प्रसंग आला, तुमच्या पत्नीवर, तुमच्या मुलीवर किंवा अन्य कोणत्या स्त्रीवर कोणी अत्याचार करण्यास आलं आणि त्या प्रसंगी तिथे कुठलीही सुरक्षा व्यवस्था उपलब्ध नाही आहे, तर अशा वेळेला अशा व्यक्तीला, मग तो म्हातारा व्यक्ती असो, तुमचा गुरु असो की कोणी युवक असो की विद्यासंपन्न ब्राह्मण असो, तर अशा व्यक्तीला तो विचार न करता मिळेल त्या मार्गाने त्याचा प्रतिकार करणं आवश्यक आहे. प्रसंगी त्याला ठार मारणं आवश्यक आहे, कारण अत्याचार कधीही वाढू देता कामा नये. यासाठी महाभारतातील भीष्मानी सांगितलेला एक श्लोक टिळकांनी गीतारहस्यमध्ये दिला आहे. समय त्यागिनो लुब्धान गुरु नपीच केशव निहंती समरे पापान क्षत्रिय सही धर्मवित. म्हणजेच तुमचा गुरु जर योग्य वर्तनाचा नसेल, अन्याय करणारा असेल तर त्याला युद्धामध्ये ठार करावे असा याचा अर्थ आहे. ह्याच तत्वाविषयी वनपर्वामधील एक कथा गीतारहस्यमध्ये टिळकांनी दिलेली आहे. एक वेदसंपन्न ब्राह्मण असतो आणि काही कारणामुळे एका पतिव्रता स्त्रीला तो शाप देतो भस्म होण्याचा, आणि अग्नी तिला काहीही करू शकत नाही, त्यामुळे तो तिला पूर्णपणे शरण जातो. कारण त्याचं जे वाचासिद्धी असते, त्यांनी यापूर्वी देखील जे तो म्हणेल ते झालेलं असतं. या वेळेला त्याचा शाप निष्फळ ठरतो, तेव्हा तो त्या स्त्रीला शरण जातो आणि तिला धर्मातील मूळ तत्व विचारतो. तेव्हा तिने त्याला एका व्याधाकडे, म्हणजे जो शिकार करून मांस विक्रय करणारा व्यक्ती असतो त्याच्याकडे ती धर्माचं मूळ तत्व विचारायला त्याला पाठवते. तो तिथे जातो आणि त्या व्यक्तीकडे पाहून त्याला क्षणभर वाटतं की आपण इथे कुठे आलो, कारण त्याचा जो व्यवसाय असतो तो प्राण्यांना मारून त्यांची विक्री करण्याचा असतो. परंतु तो व्यक्ती जो असतो तो कर्तव्याने वागणारा असतो, आपल्या मातृपितृभक्त असतो, जी काही आपल्या आयुष्यातील कर्तव्य असतात ती तो चांगल्या प्रकारे बजावत असतो. आणि तेव्हा त्याच्या उपदेशामध्ये त्याने त्या ब्राह्मणाला सांगितलेलं आहे, जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे या जगात कोणीही कोणाला मारत नाही, तर प्रकृती धर्मानुसार प्रत्येकाच्या कर्माप्रमाणे ह्या जगाची जी व्यवस्था आहे ती सुरू आहे. प्रत्येक गोष्ट जी घडत आहे त्याच्यावर जर विचार केला तर त्यातलं मूळ तत्व आपल्याला कळेल. क्षत्रिय धर्म देखील आज चालू राहायचा असेल तर फक्त अहिंसेचा अवलंब करणं शक्य नाही आहे. तर याप्रमाणे लोकमान्य म्हणतात की आपल्याला मूळ तत्वाकडे लक्ष देणं जास्त आवश्यक आहे. यापुढील महत्त्वाचं तत्व म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. हे तत्व भारतीय अध्यात्मशास्त्राने फार महत्त्वाचं मानलेलं आहे की पूर्वीच्या काळी जेव्हा गुरुकुलातून विद्यार्थी पूर्ण आपलं शिक्षण करून निघत असे तेव्हा गुरु त्यांना निघताना उपदेश करत असत की जन्मभर हे लक्षात ठेव, बाकीच्या विद्येच्या आधी हे लक्षात ठेव. हा इतका महत्त्वाचा उपदेश असून देखील आपल्या काही कथांमध्ये आढळून येतं की प्रल्हादाने आज हिरण्यकश्यपूची आज्ञा मानलेली नाही आहे, त्याने नारायणाची भक्ती केलेली आहे. तसंच अर्जुनाने त्याला पित्याप्रमाणे असणाऱ्या भीष्मांचा युद्धात वध केलेला आहे, द्रोणांबरोबर युद्ध केलेलं आहे. याचप्रमाणे परशुरामाची जी कथा आहे, आपले वडील जमदग्नी यांच्या सांगण्यावरून रेणुका देवी या मातेचं त्यांनी शिर धडा वेगळं केलेलं आहे. यामागील जो अर्थ आहे हे बघितल्यावर कधी कधी असं वाटू शकतं आपल्याला की अरे हे काय आहे, एका ठिकाणी परशुरामांचं वागणं असं आहे तर हे करणं योग्य आहे का? मग त्यातला अर्थ पुन्हा समजून घेणं आवश्यक आहे. यासाठी ऑटोबायोग्राफी ऑफ योगी हे योगानंदांचं जे पुस्तक आहे त्यामधील एक कथा सांगत आहे. बाबाजी म्हणून त्यांचे जे परमगुरू आहेत ते हिमालयात राहत असून आपल्या अनेक शिष्यांना मार्गदर्शन करत असतात. तिथेच असताना योगानंदांच्या गुरूंनी सांगितलेला हा किस्सा आहे की एक मनुष्य बाबाजींकडे येतो आणि म्हणतो की मला तुमचं शिष्यत्व पत्करायचं आहे. तर बाबाजी त्याला त्याची निष्ठा बघण्यासाठी त्याला म्हणतात, यावरून डोंगरावरून उडी मार, इतकी तुझी माझ्यावर निष्ठा आहे का? आणि तो लगेच तत्काळ उडी मारतो. बाबाजी लगेच आपल्या शिष्यांना पाठवतात आणि त्याचा देह घेऊन येतात आणि त्याला पुन्हा जिवंत करतात आणि आपला शिष्य करून घेतात. अशीच आणखी एक कथा आहे ऑटोबायोग्राफी ऑफ योगीमध्ये बाबाजींविषयीची. ती म्हणजे ते आपल्या शिष्यांबरोबर शेकोटीभोवती बसलेले असतात आणि अचानक शेकोटीतलं एक लाकूड उचलून एका शिष्याच्या खांद्यावर ते लावतात, त्याच्यामुळे त्याचा तो भाग जळतो शरीराचा. तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटतं की गुरुने असं का म्हणून केलं. मग थोड्या वेळाने ते सांगतात की ह्याचा जो कर्मभाग होता तो मी नष्ट केलेला आहे, जी काही कर्म निघून गेली वाईट होती ती, आणि मुक्तीच्या मार्गावर ह्याला मी अजून पुढे पाठवलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपलं अध्यात्मशास्त्र म्हणतं आत्मज्ञानाने कळतील आणि जोपर्यंत आपल्याला त्या कळत नसतात तेव्हा योग्य गुरुकडून त्याविषयी मार्गदर्शन घ्यायला हवं, म्हणजे आपल्या मनातील शंका नष्ट होतील. सत्य हे आपल्या अध्यात्मशास्त्रामधील तिसरं फार महत्त्वाचं तत्व आहे. महाभारतात तर म्हटलं आहे की हजारो अश्वमेध यज्ञांपेक्षा सत्य महत्त्वाचं आहे. म्हणजे अश्वमेध यज्ञास केवढा तरी महत्त्वाचा मानला जातो आणि ते हजार करण्यापेक्षा देखील सत्य वागणं महत्त्वाचं. आणि महाभारतातली एक कथा लोकमान्यांनी geetarahasya मध्ये दिलेली आहे. एक साधू असतो आणि तो नेहमी सत्य बोलत असतो. एकदा जंगलातून प्रवास करणाऱ्या एका मनुष्याच्या पाठी दरोडेखोर लागले असतात, म्हणून तो मनुष्य धावत त्या साधूकडे येतो आणि त्याला म्हणतो, मी तुमच्या झोपडीत लपतो आहे, तुम्ही दरोडेखोरांना माझा ठाव ठिकाणा सांगू नका. दरोडेखोर लगेच मागून येतात आणि साधूने सत्य बोलण्याचं व्रत घेतलेलं असतं, तो दा सा विचारल्यावर सांगतो हा मनुष्य इथे आहे. दरोडेखोर त्या मनुष्याला घेऊन जातात आणि त्यानंतर कालांतराने जेव्हा साधूचा त्या मृत्यू होतो तेव्हा त्याला नरकात पाठवण्यात येतं. तो अतिशय चिडतो तिथल्या सेवकांवर की मा हे काहीतरी चूक झालेली आहे, मी आयुष्यभर सत्य बोललो आणि मला नरकात कसं काय पाठवण्यात आलं आहे. तेव्हा तिथला मनुष्य त्यांना सांगतो, तुम्ही जे काही सत्य बोललात त्यातून जर दुसऱ्याचं अहित झालं असेल, त्याचे प्राण गेले असतील तर त्या सत्याचं महत्त्व काहीही नाही. तर आपल्या अध्यात्म भारतीय अध्यात्मशास्त्राने महत्त्व दिलेलं आहे समाजाचं, व्यक्तीचं हित करण्यासाठी मनुष्याने प्रसंगी त्याग करणं आवश्यक आहे. कर्तव्य पालन, समाज कल्याण हे हेतू धरून आपण आपलं काम केलं पाहिजे. गीता रहस्याच्या याच भागांमध्ये विश्वामित्र ऋषींची कथा टिळकांनी सांगितलेली आहे. जेव्हा फार मोठा दुष्काळ पडलेला असतो आणि अन्नाशिवाय अगदी मरण्याची पाळी येते, तेव्हा एका मांगाच्या घरातील कुत्र्याची तंगडी चोरून विश्वामित्र ऋषी आपलं पोट भरतात आणि त्याचं स्पष्टीकरण देताना त्यांनी म्हटलं आहे की विनाकारण मरणं योग्य नाही, आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी जगणं आवश्यक आहे आणि त्यावेळी प्रसंगाप्रमाणे वागणं आवश्यक आहे. तर आझाद हिंद सेनेमधील एक प्रसंग याच्याशी मिळता जुळता आहे की जेव्हा सुभाषबाबूंच्या नेतृत्वाखाली सैनिकी तुकडी चाल करून येत होती ब्रिटिशांवर आणि मध्ये अशी अवस्था आली की त्यांचा अन्नधान्य पुरवठा बंद झाला. पुढे तर लढायचं होतं आणि तग धरून राहणं आवश्यक होतं, तेव्हा मेलेल्या घोड्यांचं मांस देखील या सैनिकांनी खाल्लेलं आहे की बचेंगे तो लढेंगे. तेव्हा जीव वाचवणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. हे मृत्यूला घाबरत होते का सैनिक? अजिबात नाही. म्हणून ते एवढं लढायला येत होते. जीव देण्याची तयारी होती, पण तो कुठे द्यायचा हे कळायला हवं. याच विषयी पुढची गोष्ट गीता रहस्यमधली आहे. वृत्रासूर नावाच्या राक्षसाला वर असतो की दधीची ऋषींच्या हाडापासून बनवलेल्या वज्र ह्या शस्त्रानेच त्याला मरण येणार आहे. त्यामुळे इंद्र दधीची ऋषींना विनंती करतो आणि दधीची ऋषी समाज कल्याणासाठी तत्काळ अग्नीमध्ये स्वतःच्या शरीराची आहुती देतात. त्यांच्या हाडापासून वज्र तयार केलं जातं आणि या वज्राने इंद्राने वृत्रासुराचा वध केलेला आहे आणि समाजाचं कल्याण केलेलं आहे. तर हे दोन प्रसंग आहेत की एका ठिकाणी एक ऋषी म्हणत आहेत की मरण्यापेक्षा जगणं श्रेयस्कर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी प्राणांची आहुती हसत दिली गेलेली आहे. तर ह्यामधील जो भेद आहे तो समजणं फार आवश्यक आहे. भारतीय अध्यात्मशास्त्र म्हणते की जीवन हे समाजाच्या कल्याणासाठी असायला हवे, त्याचप्रमाणे मरण देखील आपलं ध्येय पूर्ण करून मनुष्याने जाणं आवश्यक आहे. यामध्ये जसं आपण शीर्षक बघितलं, रामदास स्वामींचा मनाचे श्लोकमधील श्लोक लोकमान्यांनी गीता रहस्यमध्ये उदाहरणासाठी दिलेला आहे. हा श्लोक आहे, कीर्ती पाहो जाता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया करावी. आता ह्यातलं जर तत्व समजून घ्यायचं झालं तर सुख नाही म्हणजे काय? मनुष्याला वाटेल मग कीर्ती हवीच कशाला? प्रत्येक मनुष्याला सुखाची आशा असते. तर ह्या सुखाचा अर्थ प्रथम समजून घेणं आवश्यक आहे की हे सुख म्हणजे जे आपण भौतिक सुख म्हणतो फक्त, की मौज मजा करणे, पैसे खर्च करणे, पिक्चर बघणे, चांगले कपडे, दागिने, जे काही आहे ते कोणी घालू नये असं आपल्या अध्यात्मशास्त्राने सांगितलेलं नाही, परंतु फक्त जर त्यामध्ये रमायचं असेल तुम्हाला तर कीर्ती मिळणार नाही.
आणि कीर्ती हवी असेल तर हे चैनीचं सुख मिळणार नाही. समाधान नक्कीच आहे त्याच्यामध्ये, मोठं शाश्वत सुख दडलेलं आहे, पण जी चंगळवाद जो आहे त्याचं सुख आहे ते कीर्तीमध्ये नाही. आणि देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, हे धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आपण जर याविषयी बघितलं तर प्रत्येक धर्मातील अधिकारी व्यक्तींचं आचरण जे आहे ते अशा प्रकारचं आहे. त्यांनी कीर्तीला जास्त महत्त्व दिलेलं आहे. गौतम बुद्ध, महावीर यांनी सुखसंपन्नतेतलं आपलं आयुष्य सोडलं आणि साधू होण्याचा मार्ग, वैराग्याचा मार्ग निवडला आणि त्यामध्ये त्यांना शाश्वत समाधान मिळून आलं. फक्त साधू नव्हे तर महाराणा प्रतापांसारखे, शिवाजी महाराजांसारखे अनेक राजे, महाराणा प्रतापांचं जर आपण आयुष्य बघितलं तर दिसून येईल की जेव्हा मुघलांचा सामना करण्यासाठी त्यांना आपलं घरदार सोडून राहावं लागलं, जंगलामध्ये भटकावं लागलं, इतकी परिस्थिती आली की जे रोज पंचपक्वानांचं जेवण सोन्याच्या ताटातून जेवत असे त्यांचं कुटुंब, ते कुटुंब कोंड्याची भाकरी खायची वेळ आली. एक तर कथा आहे की त्यांची मुलगी कोंड्याची भाकरी खात असते आणि कोल्हा ती ओढून नेतो आणि ती वडिलांना सांगायला येते की मला आज भाकरी देखील मिळाली नाही. तर किती यातना झाल्या असतील, पण तरी देखील त्यांना कीर्ती हवी होती, फक्त वरवरचं सुख नको हवं होतं. त्यामध्ये त्यांच्या आत्म्याचं समाधान होतं. त्यांनी संघर्ष केला आणि आज आपल्या फक्त राजस्थानमध्येच नव्हे तर पूर्ण भारतात त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. पहिले बाजीराव पेशवे हे जेव्हा त्या काळी भारतात फार मोठं प्रस्थ होतं, कोणालाही जर मदत लागली तर इतके शूर होते की अनेक राजे आपल्या मदतीसाठी त्यांना बोलवत असत. आणि भारताचा जेव्हा ते दौरा करत होते, प्रत्येक राजे त्यांची भेट घेत होते. शत्रूपासून आमच्या राज्याचं रक्षण करण्यासाठी तुम्ही मदत करा अशी विनंती बाजीरावांना करत होते. आणि त्यावेळेला जेव्हा राजस्थान भागात त्यांचा दौरा होता, उदयपूर येथे जेव्हा त्यांचं जाणं झालं तेव्हा उदयपूरचे जे महाराज आहेत त्यांच्याबरोबर भेट झाली आणि बाजीरावांना त्यांनी स्वतःबरोबरचं आसन बसायला दिलं. पण बाजीराव त्या आसनावर बसले नाहीत तर खालच्या आसनावर बसले आणि त्यांनी चर्चा केली महाराजांबरोबर जी काही, निघाले तिथून. त्यानंतर काही दिवसांनी जयपूर येथे जाणं झालं. तिथल्या महाराजांनी देखील आपल्या बरोबरचं आसन बाजीरावांना दिलं. बाजीरावांचा मानस तितका होता आणि तेव्हा मात्र बाजीराव त्यांच्या बरोबरीने बसले आणि चर्चा केली. त्यांच्या सहकार्याने यानंतर त्यांना विचारलं की तुम्ही असं का म्हणून केलं, मला हा भेद कळला नाही. उदयपूर येथे तुम्ही खाली बसलात आणि जयपूर येथे तुम्ही त्यांच्या बरोबरीने बसलात. तेव्हा बाजीरावांनी जे उत्तर दिलं ते फार महत्त्वाचं आहे. बाजीराव म्हणाले की ते महाराणा प्रतापांचं सिंहासन आहे, त्यांचे वंशज आज तिथे बसतात. ज्या महाराणा प्रतापांनी आपल्या स्वराज्यासाठी त्याग केला, कष्ट सहन केले आणि आपल्या धर्माचं रक्षण केलं, आणि जयपूरचे जे राजे आहेत त्यांनी आज गुलामी पत्करणं श्रेयस्कर समजलं. आपल्या मुलीबाळी देखील त्यांनी मोगलांना दिल्या. संपत्तीपेक्षा देखील कीर्ती किती महत्त्वाची असते हे या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे, जे वरवर आपल्याला सुख वाटतं, मौज मजा वाटते, त्याच्या आत भयंकर दुःख दडलेलं आहे. आणि जे वर कठीण वाटते एखादी गोष्ट, कष्टमय वाटते, परंतु त्याच्या आत खरं सुख दडलेलं आहे. त्यातला जो भेद आहे तो जर मनुष्य समजला तर त्याचं आयुष्य आनंदी होण्यास नक्कीच मदत होईल. माझं बोलणं संपवता संपवता एक उदाहरण सांगत आहे. प्रसिद्ध सर्जन डॉक्टर श्रीखंडे, ज्यांनी माजी राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांच्यावर देखील सर्जरी केली होती. त्यांचं पुस्तक आणि दोन हात हे देखील फार प्रसिद्ध आहे. यश म्हणजे काय भाग दोन यामध्ये त्यांची मुलाखत घेतलेली आहे आम्ही, आणि त्यात सरांनी एक उदाहरण दिलेलं आहे. एक त्यांच्या ओळखीचे त्यांचे मित्र, अतिशय प्रसिद्ध आणि श्रीमंत असे सर्जन, त्यांचा मृत्यू झाल्यावर डॉक्टर श्रीखंडे जेव्हा त्यांच्या घरी गेले होते आणि ते म्हणाले त्यांची डेड बॉडी तिथेच होती आणि लोक आपापसात कुजबूज करू लागली की ह्यांनी आयुष्यभर फक्त पैसे बघितले, कोणाही व्यक्तीच्या उपयोगी काही व्यक्ती पडली नाही. तर अशा प्रकारची जी गोष्ट आहे, ते म्हणाले हे करण्यासाठी का आयुष्यात सगळं आपण करतो की मृत्यूनंतर लोकांनी आपल्याला असं म्हणावं? तर ही गोष्ट समजण्यासारखी आहे. भारतीय अध्यात्मशास्त्राचं म्हणणं आहे, आयुष्य हे फक्त स्वतःच्या चैनीसाठी, मौज मजेसाठी नसून ते समाजाच्या हितासाठी आहे. स्वतःचा आनंद जरूर घ्या, पण त्याबरोबरीने आपल्या समाजाचा, आपल्या बरोबरच्या व्यक्तींचा विचार करणं फार आवश्यक आहे. हे जेव्हा मनुष्य करू लागतो तेव्हा त्याच्या कीर्तीचा सुगंध हा दूरवर दरवळतो. त्या व्यक्तीने फार मोठंच असायला हवं असं नाही. आपल्या कुटुंबातील जरी एखादी व्यक्ती असेल आणि त्यांनी जर आपल्या कुटुंबासाठी काही त्याग केला असेल, लोकांना काही चांगल्या गोष्टी शिकवल्या असतील, आपल्या आसपासच्या चार माणसांसाठी काही चांगलं केलं असेल, तर ती व्यक्ती देखील तितकीच यशस्वी आहे जीवनामध्ये. तर कीर्तीचं हे जे महत्त्व आहे ते आपल्या सगळ्यांना समजो, आपल्या जीवनात त्यामुळे शाश्वत आनंद येवो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करते आणि माझं बोलणं मी संपवते. धन्यवाद.